मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांनी गोमुखी प्रवेशद्वाराची रचना प्रथम मराठी मुलखामध्ये अंमलात आणली. यामध्ये शत्रू अगदी दरवाजापर्यंत जाईपर्यंत गडाचा दरवाजा त्याला दिसत नाही. याशिवाय दरवाजासमोर उभारण्यात आलेल्या आडोशाला जिभी असे म्हणत असत. दर्शन दरवाजासमोर दगडी भिंत बांधून आडोसा निर्माण केला जात असे. दरवाजा लपवला जात असे. हा आडोसा दोन्ही बाजूने किंवा एकाच बाजूने उघडा असे. याचे आवार, विस्तार व उंची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असे. डोंगरी किल्ल्यांचा तसेच दर्शनी नसलेल्या दरवाजाला जिभीची आवश्यकता नसे, परंतु गडदुर्गांना विशेष करून स्थळदुर्गांच्या दरवाजाला जास्त संरक्षण मिळवण्यासाठी जिभीची रचना केलेली आढळून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.